नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की मी बरेच धनगर समाजातली जी लोकं बघतो, हे धनगर समाजातले लोकं यांचासुद्धा आदर्श शाहू फुले आंबेडकर. आता हे एके ठिकाणी हा धनगर समाज हा मराठा समाजाला नावं ठेवतो, म्हणजे आज हाक्यांचं आणखीन जरांग्यांचं किंवा इतर लोकांचं काय जे चालू आहे ते किंवा इतरसुद्धा आहे काय किंवा त्यांचा, पण तरी ते शाहू फुले आंबेडकर, शाहू फुले आंबेडकर हे मला मान्य आहे. पण धनगरांना त्यांचं स्वतःचं केवढं मोठं अस्तित्व आहे, त्याला ते का विसरतात? आज धनगरांचं अस्तित्व म्हटलं तर मल्हारराव होळकर, अहिल्यादेवी होळकर ही किती मोठी लोकं आहेत, किती त्यांनी मोठं काम केलेलं आहे, यांना तुम्ही विसरून चालणार नाही. आज होळकरांमुळे पानिपतमध्ये मराठी कबिला वाचला. ज्या मराठी लोकांबरोबर जे पानिपतमध्ये ज्या सगळ्या बायका आणखीन ही लोकं गेली होती, ही सगळी लोकं वाचली, त्याला एकमेव माणूस कारणीभूत म्हणजे तो म्हणजे मल्हारराव होळकर. आणि ह्या मल्हारराव होळकरांनंतर <clears throat> त्यांच्या सूनबाई अहिल्यादेवी होळकर यांनी पण किती मोठं काम केलं. आज काशी विश्वेश्वर किंवा जी अखंड देवस्थानं जी राहिलेली आहेत उत्तर हिंदुस्थानामध्ये, त्याचं श्रेय सगळं म्हणजे सगळं या होळकर कुटुंबियांना जातं. पण पुरोगामी महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांच्या ह्याच्यामध्ये मल्हारराव होळकरांना तुम्ही विसरतात. मल्हारराव होळकरांना का नाही तुम्ही तुमचं आयकॉन बनवत, किंवा अहिल्यादेवी होळकरांना का नाही तुम्ही आयकॉन बनवत? का फक्त चोंडीला त्या अहिल्यादेवी होळकरांचं काय म्हणतात त्याला स्मारक किंवा त्यांची पुण्यतिथी किंवा जयंती बनव एवढ्यापुरतंच त्या हे आहे. म्हणजे मला होळकरांच्या वंशजांचं पण मला हे आहे की मी होळकरांचे एक वंशज आहे, मी नाव घेत नाही, पण आज भाजपकडे जातोय मला काहीतरी पद द्या, उद्या राष्ट्रवादीकडे जातोय मला काहीतरी पद द्या, परवा दुसऱ्या राष्ट्रवादीकडे जातोय मला काहीतरी पद द्या. काय हे का? तुमचं नेतृत्व तुम्ही घडवा ना. मल्हारराव होळकरांना बाजीराव पेशव्यांनी जेव्हा इंदोरची सुभेदारी दिली त्यावेळेस त्यांनी तिथे गाजवलं सगळं. उत्तर हिंदुस्थानामध्ये मल्हारराव होळकरांचा दबदबा होता. तो इतिहास मी सांगायची गरज नाही, इतिहास सगळ्यांना सगळा माहिती आहे. पण कोण विचारते? माझं तर म्हणणं असं आहे की धनगर समाजाने होळकरांचा आणि आदर्श ठेवल्या, म्हणजे दोन्ही मल्हारराव होळकर आणखीन मल्हारराव होळकर आणि अहिल्यादेवी होळकर यांचा त्यांनी समोर आदर्श ठेवला तर आज त्यांचं आणि त्यांच्याप्रमाणे वागले तर आज त्यांचं गणित फार वेगळं होईल. हे त्यांना <clears throat> ते स्वतःच्या कर्तृत्वावर राजे झालेले आहेत. बाजीराव पेशव्यांनी त्यांना त्यांचं कर्तृत्व बघून तिथे इंदोरमध्ये त्यांना सुभेदारी दिलेली आहे आणि ती सुभेदारी त्यांनी शेवटपर्यंत, अगदी त्यांचे शेवटचे वंशज यशवंतराव होळकर ज्यांना नेहरूंनी विरोध केला काय, तोपर्यंत त्यांनी सगळ्यांनी कर्तबगारी दाखवलेली आहे. पण मला आश्चर्य वाटतं धनगर समाजाचं की ते ह्या होळकरांना फक्त विसरलेले आहेत. म्हणजे मल्हारराव होळकरांचं तर अगदी विसरलेले आहेत मल्हारराव होळकरांना. अहिल्यादेवी होळकरांचे निदान ते नगरचं नाव त्यांनी अहिल्यानगर केलं, हे एक काय त्याच्याबद्दल काय हे नाही, म्हणजे उत्तमच आहे. आणखीन तुमचं काय म्हणतात त्याला, एक चोंडीला ते अहिल्यादेवी होळकरांची ते पुण्यतिथी किंवा जन्मतिथी जयंती जे साजरी करतात, याच्या पलीकडे ह्यांचं काय अनुकरण करतात? म्हणजे माझे एक धनगर मित्र आहेत जे राजकारणी पण आहेत, तर त्यांचं मी एक बघितलेलं आहे, त्यांनी ते फक्त मराठा आणखीन काय म्हणतात त्याला, मराठा आणखीन ब्राह्मणांनाच टार्गेट करतात, विशेषतः देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून. तुम्हाला त्यांना टार्गेट करून काय, तुम्ही तुमचं अस्तित्व कमवा ना. आज 2 नंबरचं तुमचं आज काय म्हणतात त्याला, 2 नंबरचं तुमची पॉप्युलेशन आहे याच्यामध्ये धनगरांची महाराष्ट्रामध्ये. माझ्या माहितीप्रमाणे 16 ते 18% धनगरांची पॉप्युलेशन आहे. 64 जागांवर धनगर परिणामकारक विजय मिळवू शकतात. पण ते सोडून फक्त तुम्ही नावं ठेवायची किंवा यांना मराठ्यांना तरी का नावं ठेवायची तुम्ही? काय गरज आहे मराठ्यांना नावं ठेवायची? तुम्ही 64 जागी तुम्ही निवडून आणा ना तुमचे 50 लोक, का कशी तुम्हाला किंमत मिळत नाही बघू आपण. अर्थकारण तुम्ही तुमचं का नाही करत? मल्हारराव होळकरांना काही विरोध झाला नसेल, अहिल्यादेवी होळकरांना काही विरोध झाला नसेल, सगळ्यांना विरोध झाला, पण त्यांनीसुद्धा त्यांचं राज्य टिकवलं, अगदी 47 सालापर्यंत टिकवलं. आज नेहरूंनी त्या पीटर होळकरांना राजा होऊ दिलं नाही म्हणून, नाहीतर आज पीटर होळकर म्हणजे शिवाजीराव त्यांचं नाव आहे, ते हे झाले असते, इंदोरचे राजे झाले असते, जसे आज ज्योतिरादित्य सिंधिया वगैरे आहेत तसे.
म्हणजे मला खरंच म्हणजे हे कळत नाही की हे की तुम्ही फक्त नावं ठेवण्यामध्ये तुमची एनर्जी वेस्ट करतात. तुम्ही तुमचं काहीतरी क्रिएटिव्ह करा ना. किती गोष्टी आहेत तुम्हाला क्रिएटिव्ह करण्यासारख्या. आज तुम्ही म्हणजे धनगर ही जात समजा धरली आपण तर त्याच्यामधला जो तुमचा हे आहे, काय म्हणतात त्याला, व्यवसाय आहे, जो मेंढपाळ म्हणून जो असा काय व्यवसाय ओळखला जातो, आज मटण एक्सपोर्ट करण्यासाठी किती मोठ्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत जगामध्ये. हे तुम्ही जग सोडून द्या, हिंदुस्थानात तुम्ही व्यवस्थित, आज हिंदुस्थानात मटण विकणारी लोकं कोण आहेत? सगळे मुसलमान आहेत, ज्या मुसलमानांना या होळकरांनी ठोकून काढलेत. पण आज तुम्ही मला सांगा, जे काही खाटीक दिसतात सगळे तुम्हाला माझ्या दृष्टीने 80% किंवा 85-90% खाटीक हे मुसलमान आहेत. पण त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही चांगला बिझनेस निर्माण करून तुम्ही फ्रोझन मटण किंवा अगदी ताजं मटण, अनेक मटणाचे तुम्हाला काही गोष्टी प्रकार करू शकता येतात. किती लोक तुमची पूर्ण धनगर समाजाचं अर्थकारण त्याच्यावर चालू शकतं. म्हणजे त्या लेदरपासनं, मटणापासनं, सगळ्यापासनं कितीतरी तुम्हाला मोठं हे होऊ शकतं. तर ते करायचं सोडून तुम्ही फक्त धनगरांना आरक्षण मिळत नाही, हे नाही, धनगरांना आरक्षण मिळत नाही ते ठीक आहे, आरक्षणाचा लढा तुम्ही लढात, माझं त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही, कारण माझं मत तुम्हाला पटणार नाही त्या बाबतीत. पण तुम्ही स्वतः मोठे होण्यासाठी हा तुमचा फक्त मटणाचा व्यवसाय केला धनगरांनी तरी धनगर मोठे होऊ शकतील, आर्थिकदृष्ट्या चांगली सुबत्ता होऊ शकेल. तर माझं म्हणणं असं आहे की धनगर समाजाने ठीक आहे, तुम्ही फुले शाहू आंबेडकरांचा तर तसे आणखीन पण शिवाजी महाराजांचा आदर्श ठेवला तर कोणाचाही आदर्श ठेवायची गरज नाही, या मताचा मी आहे. महाराष्ट्राचं एकच दैवत ते म्हणजे शिवाजी महाराज, आणि शिवाजी महाराजांचं आदर्श ठेवला तर संपलं, हा महाराष्ट्र शिवाजी महाराजांचा. हे शरद पवार साहेबांनी हे सगळं वाटलेलं आहे, शाहू फुले आंबेडकर, शाहू महाराज याचे फुले, फुल्यांचे माळ्यांचे फुले, त्याच्यानंतर आंबेडकर दलितांचे, हे सगळं, मग त्याच्यानंतर अण्णाभाऊ साठे आले, हे आले. माझ्या दृष्टीने एकच आहे शिवाजी महाराज. पण आज मला ह्या ह्याच्यामध्ये मला हे बोलावंसं वाटलं की धनगर समाजाने मल्हारराव होळकर आणि अहिल्यादेवी होळकरांचा आदर्श ठेवावा. आज एवढंच, धन्यवाद.